नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये, तालुका जिल्हा बीड. बाजाराचा वार रविवार आणि प्रत्येक रविवारी बाजार भरला जातो. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या व ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ घरी बसल्या पाहायला मिळतील व बाजारभाव घरी बसल्या पाहायला मिळेल. जर तुम्ही हा व्हिडिओ आपला फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला देखील फॉलो करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला घरी बसल्या बाजारभाव माहिती होईल. चला तर आज आपण म्हशीचा बाजारभाव घेणार आहेत. नेकनूर बाजारामध्ये म्हशींचे रेट काय चालू आहेत काय नाही. मामा शेतकरी का? शेतकरी का व्यापारी? बर, आज किती आणल्या व्यापारी म्हशी? 5-6 आणल्यात. बर बर, ही जी समोर उभा ही जी काय सांगतात?
75.
75. बर,
कोण बोलित आहे?
75,000 सांगताय का? येताला किती दुसरे असन? येताना पहिला रू आहे का? ते 2 नंबरची जे काय सांगताय म्हशीचे?
85.
हे जे 85,000 सांगताय. बर, ते 3 नंबरचे जे
85.
तिचे 85. 4 नंबर 80. ते पलीकडचे बारीक शेंगाचे 90.
90.
हे सगळ्या तुमच्याच आहेत मध्ये. ते पलीकडचे 95. ती मोठी लट आहे ती एकदा. ती किती वेळाची असन पाहुणा? पहिला रुई. पाहताय मित्रांनो, ही लय मोठ्या मापाची पहिला रू. पहिला रू आहे ना वागर?
हो, पहिला.
किती दिवस टाइम आहे पाहुणा हिला?
8 दिवस.
8 दिवस टाइम आहे. प्युअर मुर्रा आहे का?
हा.
तर पाहताय मित्रांनो, मोठ्या मापाची. आपण मुद्दाम झुमिंग कमी केलेली कारण कॅमेऱ्यात बसत नव्हती. हे बघा, फुल साईज जर घेतली तर ही अशी म्हैस दिसती. आणि हे जे आपण जे रेट सांगितलेले आहेत सगळे, या रेटमध्ये सरासरी किती हजाराचा फरक पडतो?
5,000.
5,000चा फरक पडतो सरासरी. बोलीत कशा कशा म्हणजे कोणत्या कोणत्या बोलीत देतात तुम्ही काय?
गिरायकाच्या बोलायचे, गिरायक जसं मागन तसं द्यावं लागतं. का छाटल किमती थोड्याच असतात.
नाही नाही नाही, किमतीचं नाही. आता समजा हिचं अंग बाहेर येण्याचं किंवा सडाचे हे बोलीत देतात का?
हा, जिम्मेदारी.
जिम्मेदारी असते.
हा.
म्हणजे तुम्ही अंगाची किंवा सडाची हे दोन्ही बोली घेतात, दुधाची बोली नसन समजा.
दुधाचे नसते. पहिल्या म्हशीचे दुधाचे नसते, ज्याने दूध काढलं त्याचे बोली
त्याची देतात समजा, जे काढलेलं आहे आधी ते जे देतात, जे काढलं नाही पहिलं वगैरेची बोली नाही समजा दुधाची. कोणत्या गावचे व्यापारी आहेत तुम्ही?
आम्ही नेकनूरचेच.
नेकनूरचेच आहेत प्रॉपर. बरं, कुठं आपला तबेला वगैरे कुठं असतो किंवा म्हशीचं?
इथे डीएड कॉलेजच्या पाठीमागे.
ह्या डीएड कॉलेजच्या पाठीमागे असतात का? अच्छा अच्छा. सरासरी किती आपल्याला हप्त्याकाठी किती म्हशी असतात काय?
आमच्याकडे कंटिन्यू मध्ये.
30-35 म्हैस आहे.
अरे बापरे, 30-35 म्हशी कंटिन्यू मध्ये असतात. म्हणजे घरून बी काही सेलिंग करीतच असणार आहेत तुम्ही?
हा, घरी बी असते एक.
अच्छा, घरून बी समजा विक्री करतात.
दुधाचा व्यवसाय आहे, पुन्हा दूध डेअरी आहे.
दूध डेअरी आहे घरी. मग घरून तुम्ही चेक करून वगैरे देत असताना म्हशी दुधाला की बाबा काढून वगैरे जर कुणी मागितले तर?
हा, देतात ना.
घरून?
हो, दूध काढलेलं असलं.
अच्छा, दूध काढलेलं असल्यावर तुम्ही बोलीत देतात समजा काढण्याचे.
10 लिटर आहे, 14 लिटर आहे, 12.
हा, जे आहे ते समजा सांगून देतात. बरं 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 बरं. तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
मुकुंद नारायण भांडवलकर.
मोठ्याने सांगा जरा.
मुकुंद नारायण भांडवलकर.
अच्छा, मोबाईल नंबर?
9011.
मोठ्याने सांगा ना.
9011.
हा.
74.
हा.
26.
हा.
80.
हा, तर मित्रांनो, आज त्यांच्याकडे 9-10 म्हशी आहेत. हा, ह्या पूर्ण म्हशी जे पाहताय त्यांच्याच आहेत या. आणि यापैकी तुम्हाला कोणतीही जर म्हैस खरेदी करायची असेल तर व्यापाऱ्याचा नंबर दिलेला आहे. तुम्ही डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करा व यापैकी कोणतीही म्हैस खरेदी करा. व्यापारी इकडच्या कुणाच्या येतो हे?
बाबू बाबू.
सांग रे भैया, हे वगार काय गाभण आहे का काय? गाभण आहे. काय सांगितले ती?
50,000.
50,000. हे जे?
65.
हे जे 65. हिचे काय सांगितले? तिचे 65. या वगैरे?
वगैरे आपलं नाही.
दुसऱ्याचे आहेत हा? बरं. काही शिंगाळू आहे, प्युअर शिंगाळू. हे गावरान नाही, पलीकडची मुर्रामध्ये आहे. हे बी क्रॉस मुर्राच आहे. बरेच आपल्या मित्रपरिवाराची मागणी होती. हे अजित चक. हे भैया, कुणाची आहे म्हैस? किसकी है? नेकनूर. क्या बोल रहा रे भैया?
1.30.
1,30,000. खाली हुई क्या? खाली होने वाली?
हाँ, वही खाली.
हुई खाली. नीचे क्या है?
खाली.
खाली आहे क्या? याने पाय दिला तर पायाचं बोट बीट तुटायचं काम आहे हो बोजाने हिच्या. बेपारीचे करतो. लय मोठ्या मापाची. ए व्यापारी, नंबर बोल ना तेरा.
17.
हाँ.
01 14 74.
ठीक. कितने तक होंगे फाइनल? 1 लाख के आगे देने के लगे तो ठीक. अभी दूध को कितना चालू है फिलहाल? दोनों टाइम को छः छः, बोले तो 12 लीटर फिलहाल चालू है. कल जाने वाली है क्या? तर पाहताय मित्रांनो, सध्या 12 लिटर आहे. अजून एक 2-4 लिटर वाढन तिला. अशा म्हशी येतात बाजारामध्ये. आणखीन इकडे पलीकडे बी गावरान वगैरे भरपूर माल आहे बरं का. आणि या चिखलामुळं मला जाता येईना पलीकडून, शूट करता येईना. आपण बघूया, जेवढं शूट करता येईल तेवढं करूया. ए भैया, काय सांगितले म्हशीचे? किसके? हा, बाहेर गेलं. व्यापारी राम राम. किती आणल्यात म्हशी? म्हशी किती आणल्या म्हणलं? कोणत्या आहेत? इथून आहेत का तुमचं?
नाही, हे आहे इथं इकडं.
इकडच्या आहेत का या गावरांपासून? काय सांगितले गावरांचे?
तिथं 75.
75. खाली झालेली दिसते हा?
हा, खाली झाली.
हे तुमच्या पुढे तिचे?
तिथं 85.
85. ते मोठीचे?
तिथं 75.
75. हिचं या सगळ्या पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या येताच आहेत ना? दुसऱ्याच्याच आहेत सगळ्या. हिचे काय सांगितले?
तिथं 75 सांगितलं.
आणि त्याच्या पलीकडचे जे?
तिथं 80 सांगितलं.
80 सांगितले. बर, कोणत्या गावचे आहेत व्यापारी तुम्ही?
सानपवाडीचे.
सानपवाडीचे. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा जरा.
सदाशिव सखाराम सानप.
Mobile number?
9960 68 89 06.
मारित नाही ना?
नाही नाही. या रुपयाला हे वरला मागितली नाही, मग बोलायचं नाही. ठीक आहे, मागतात म्हैस. तुम्हाला आवड बरं काय करायचं दुसरं काय हाय नंबर नाही नाही चालेल. मागितलं त्या रुपयाला मग.
सारखं जरा मामा.
किती?
दुधावर चालू आहे का सध्या यालेली?
नाही का आपण
<clears throat>
नुसत्या पांदळात बांधायची नाही. बस येत नाही.
व्यापारी आहेत का मामा?
असं आहे का? काय सांगितले याचे? 80,000. खाली व्हायला टाइम किती काय हिचे?
तिथं सांगायला 60.
60,000. हे पहिलं रू आहे का दुसऱ्यांदी? दुसऱ्या येताची. हिचे काय सांगतात?
सांगायला 60, 55 द्यायची.
सांगायला 60, द्यायला 55ला द्यायची. मोबाईल नंबर असला तर सांगा.
9665.
9665.
47.
47.
45.
45.
55.
55. कोणत्या गावचे आहेत मामा तुम्ही?
तांदळाची वाडी.
तांदळाच्या वाडीचे आहेत. बरं, तर पाहताय मित्रांनो, असा हे पूर्ण नेकनूरचा म्हशीचा बाजार आहे बघा. तरी आज थोडंसं वातावरण जे आहे ते पावसाचं असल्यामुळे थोडंसं माल कमी आहे. इथं म्हशी बांधाय जागा पुरत नाही, इतक्या म्हशी असतात. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट टाका मित्र, विसरू नका मित्रांनो. चांगल्या चांगल्या कमेंट टाका, जेणेकरून आम्हाला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. चला, धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये.